नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शंकर नरहरी देशमुख, Prernecha sagar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे आंब्यावरील आणि लिंबूवरील गुळ येलाचं नियंत्रण किंवा गुळवेल कसा मारायचा त्या विषयावर. शेतकरी मित्रांनो, गुळवेल ही कितीही जरी काढला आपण तरी त्याचा एक जरी तुकडा राहिला तरी तो खाली जमिनीपर्यंत मुळी सोडतो आणि झाडाला अशा प्रकारे वरनं गुंडाळून घेतो. त्यामुळे झाड सावलीत जाऊन त्याचं अन्न तयार होत नाही, प्रकाश संश्लेषण होत नाही. प्रकाशामुळं अन्न तयार होतं, ग्लुकोज तयार होतं आणि खोड पान तयार होत असतं. शेतकरी मित्र, आंबा असो लिंबू असो, गुळवेल याला अमरवेलही म्हणतात. शेतकरी मित्रांनो, ह्याची उत्पत्ती बियापासून पाखरं खातात आणि पाखरं ती बिया आपल्या शेतात आणून कुठूनही टाकतात. बियापासून ही पावसाळ्यात उगवते ती गुळवेल आणि बियापासून सुद्धा त्याची उत्पत्ती होते. ह्याला अमरवेलही म्हणतात. आणि ही झाडावर जरी एक कांडी राहिली तरी त्याच्याहून सुद्धा खाली पाय सोडून म्हणजे मुळी सोडून तो तयार होतो. आपण जर जमिनीवर काढून टाकला तरीसुद्धा तो जिवंत राहतो आणि पाणी नसेल तरीसुद्धा तो जिवंत राहतो. शेतकरी मित्रांनो, ह्याचा नायनाट करणं फार चिकाटीचं काम आहे. ही लवकर मरत नाही. ह्याचं नाव अमरवेलच आहे. शेतकरी मित्रांनो, ह्याला मारण्यासाठी किंवा सोप्या गोष्टीत ह्याला नष्ट करण्यासाठी मी तुम्हाला आज ह्याची एक आयडिया सांगणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. शेतकरी मित्रांनो, गुळवेलाचं नष्ट करण्याचं सोपं काम, कारण काढताना ही लवकर निघत नाही. एका झाडावरून काढताना तास तास दोन दोन तास एका माणसाला लागतं आणि त्याच्यात एक 2 इंचाची जरी काडीवरी राहिली तरी ती पुन्हा तयार होतो वेगानं.
मग ह्याला करावं काय? ह्या झाडावर जर आपण तणनाशक मारलं तर आंब्याच्या झाडाला कुठलंही तणनाशक सहन होत नाही आणि आपलं आंब्याचं झाड नष्ट होतं. त्याच्यासाठी सोपी आयडिया मी सांगणार आहे शेतकरी मित्रांनो. तर ह्याला तणनाशकच काम करते, पण झाडावर न फवारता आणि केळ कमी वेळात, एकदम कमी वेळात, म्हणजे साधारण तुमच्या एका झाडावरचा जर वेल काढायचा असेल 1 तास लागत असेल तर ही साधारण 1 मिनिटाचं काम आहे. पूर्ण गुळवेल वाळून गेलेला दिसेल तुम्हाला. चला तर मग आपण गुळवेलाला कशा पद्धतीनं नष्ट करू शकतो, फार महत्त्वाचा व्हिडिओ आहे शेतकरी मित्रांनो. हा व्हिडिओ कडेपर्यंत पूर्णपर्यंत बघा आणि तुम्हाला याच्यामुळं आंबा आणि लिंबू झाडावरील गुळवेलाचं निर्मूलन करता येईल. नाहीतर झाडं आपण गुळवेल काढताना झाडाचं शेंडं मोडतेत, फांद्या मोडतेत आणि बरंच काय नुकसान होतो. तर आता तुम्हाला मी प्रत्यक्षात दाखवणार आहे गुळवेलाला आपण कसं कंट्रोल करतो. शेतकरी मित्रांनो, गुळवेल आहे, पूर्ण झाडावर पसरलेला आहे, बघताय तुम्ही. आणि ही काय केलंय बघा, ही त्या गुळवेलाच्या मुळ्या आणि अंग आहे. आम्ही मध्येच त्याला तोडून कट करून ह्या बाटलीमध्ये 2,4-D नावाचं तणनाशक पाण्यात कालवून भरलेलं आहे. यानं अर्धी बाटली, अर्ध्या बाटलीच्या खाली पाणी हे ओढलेलं आहे पहा, आणि उद्याच हा वाळून गेलेला आपल्याला दिसेल. तर शेतकरी मित्रांनो, असं जर केलं तर झाडाला काहीही धोका नाही. 2,4-D ही वेलात जाणार आहे. वेल ही पूर्ण तणनाशकानं भरून ह्या अमरवेलाचा नैनाट करणार आहे. 2,4-D ही तणनाशक ह्याला भारी आहे. तर आपण बघितलंच असेल शेतकरी मित्रांनो, आणखीन तुम्हाला काही ठिकाणी जे आम्ही अशा बाटल्या बांधलेल्या आहेत 2,4-Dच्या तणनाशकाच्या, ती तुम्हाला मी दाखवतो.
हे पहा, वेलीनं पूर्ण भरलेली बाटली होती, अर्धी झाली. वेलीनं हे औषध ओढलंय. अशा बाटल्यामध्ये पाणी भरून ह्या वेलीचा नायनाट करणं फार गरजेचं आहे. हे बघा. Thank you शेतकरी मित्रांनो. आजचा विषय होता अमरवेलाचा किंवा गुळवेलाचा नायनाट कसा करणे. तर त्या अशा पद्धतीनं एक वेगळ्या पद्धतीनं आपण त्याला उपचार करतो आणि वेगळ्या पद्धतीनं त्याला तणनाशक पाजतो म्हणा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आज आपण इथेच थांबू. Thank you.